नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर ट्रस्टकडून गायत्री परिवारास एक लाखाची देणगी प्रदान. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयास गायत्री पवीर परिवार ट्रस्टच्या सदस्यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट सांगली या दोन्ही संस्थांच्या कार्याची माहिती त्यांना देण्यात आली. गायत्री परिवाराची माहिती देताना श्री मनोहर सारडा म्हणाले की गेली पंचवीस वर्षे गायत्री परिवार गोशाळा चालवित आहे. त्यासाठी तसेच अन्य कार्यासाठी एक प्रशस्त इमारत बांधण्याचा त्यांचा संकल्प असल्याचं त्यांनी कर्मवीर पतसंस्था संचालक मंडळास बोलून दाखवला. या दोन्ही संस्था समाजासाठी चांगलं योगदान देत आहेत. कर्मवीर पतसंस्थेचे आर्थिक क्षेत्रातील तर कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा क्षेत्रासाठी भरीव योगदान असल्याची भावना गायत्री परिवार ट्रस्टच्या सदस्यांनी बोलून दाखवली. यावेळी गायत्री परिवाराच्या कार्यास कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक लाखाच्या निधीचा चेक गायत्री परिवाराच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, कर्मवीर ट्रस्टचे अध्यक्ष श्री ओ के चौगुले नाना यांच्या हस्ते हा निधीचा चेक प्रदान करण्यात आला. यावेळी गायत्री परिवाराच्या वतीनं श्री रावसाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गायत्री परिवाराचे सदस्य उद्योजक श्री मनोहर सारडा, निवृत्त बँक अधिकारी श्री आर बी पाटील, तेली समाज प्रदेशाध्यक्ष श्री विजय संकपाळ, श्री प्रमोद लाड, श्री सावकार शिराळे, कापड व्यापारी श्री पापालाल सारडा व श्री गोपाळ सारडा हे उपस्थित होते. त्यांचा सत्कार करण्यात आला. कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri Vasantrao Dhulapana Navale, doctor S B Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम हे उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.